नमस्कार मित्रांनो, मी रियांश मल्टीट्रेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय. माझं नाव मोहम्मद रफी पटेल, मी सांगलीहून बिलॉंग करतो. मी आता आलोय सणसर बारामती येथे. मी करिश्मा मॅडमना एक महिन्यापूर्वी अ, अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर ह्या दोन अ, औषधं दिली होती. आता औषधं घेण्यापूर्वी त्यांना काय त्रास होता आणि औषधं घेतल्यानंतर त्यांच्यात काय फरक प- पडला हे करिश्मा मॅडमच्या तोंडूनच ऐकूया.
नमस्कार, माझं नाव करिश्मा सय्यद, मी बारामतीहून आहे. मला गेले <clears throat> सात वर्षापासून पीसीओडीचा त्रास होता. खूप दवाखाने केले पण काही फरक पडत नव्हता. टेम्पररी प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायचा, परत सुरू व्हायचा. पण जेव्हा मला पटेल सरांनी या औषधाबद्दल सांगितलं आणि मी हे औषध सुरू केलं, तर मी हे औषध एक महिना झालं सुरू केलं, तर मला पीसीओडीचा पन्नास टक्के प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह झालेला आहे. आणि त्याचबरोबर मला मायग्रेनचा आणि पित्ताचाही त्रास होता. पण ॲक्च्युअल हे औषध मी पीसीओडीसाठी घेतलेलं होतं, पण माझा त्याचबरोबर मायग्रेन आणि पित्ताचा त्रास पूर्णपणे बरा झालेला आहे. त्यामुळे मी हे औषध पूर्ण तीन महिने करणार आहे.
आणि करिश्मा मॅडम, ह्या अमृत ज्यूस बद्दल तुम्ही लोकांना काय सल्ला द्याल?
हे अमृत ज्यूस म्हणजे आताच्या कलियुगातलं अमृतच आहे. त्यामुळे प्रत्येक निरोगी व्यक्तीने हे निरोगी व्यक्ती असो किंवा ज्याला काही आजार असतील त्या सुद्धा लोकांनी हे औषध सुरू करावे असं माझा संदेश आहे.
नमस्कार.